मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जिरेटोप घालण्यास नकार दिलाय. संत संवाद कार्यक्रमातील फडणवीसांच्या या कृतीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. मे महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जिरेटोप घालून सत्कार करण्यात आला तेव्हा शिवभक्तांनी टीकेची राळ उठविली होती. मात्र त्या टीकेतून धडा घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिरेटोप हातात स्वीकारून डोक्यावर परिधान करण्यास नकार दिला. आळंदी येथे आयोजित करण्यात आलेल्या संत संवाद कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलं. यावेळी बाबा स्वामीजी आणि भास्कर गिरीजी महाराज यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. यावेळी त्यांचा शाल आणि मोराच्या पिसांचा हार घालून सन्मान करण्यात आला. तर जिरेटोप त्यांच्या डोक्यात परिधान करणार तेवढ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मानेनं नकार देत जिरेटोप हातात घेत स्वीकारला. जिरेटोप डोक्यात घालण्यासाठी दोन्ही महाराजांनी विनंती केल्यानंतरही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो स्वीकारण्यास नम्रतेपूर्वक नकार दिला आणि हातातच जिरेटोप स्वीकारला. त्यांच्या या कृतीचं आता सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र एखाद्या राजकीय व्यक्तीला किंवा अन्य कोणालाही जिरेटोप देणं योग्य आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.